तुम्हाला घोरण्याचा खूप त्रास होत असेल आणि घोरणे बंदच होत नसेल तर हे बघा 7 घरगुती उपाय. मित्रांनो, घोरण्यामुळे अनेक व्यक्तींना अपमान सहन करावा लागतो. रात्री झोपल्यावर घोरणाऱ्या व्यक्तीमुळे अनेकांची झोप होत नाही. आपण झोपले असल्याने आपल्याला नाही कळत आपण घोरतोय ते, पण सकाळी उठल्यावर जेव्हा लोक सांगतात तुम्ही घोरत होतात आणि त्यामुळे आमची झोप झाली नाही, तर आपल्याला अपमान झाल्यासारखं वाटतं. घोरण्यावर काही घरगुती उपाय आहेत ते आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नंबर 1, हळद. हळद ही त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी उत्तम औषध आहे. नाक साफ करायला हळदीचा उपयोग केला जातो. नाक साफ झाल्यामुळे तुम्हाला श्वास घेण्यात त्रास होत नाही आणि त्यामुळे तुम्ही घोरत नाही. म्हणून रोज रात्री झोपताना हळदीचं दूध घेणे खूप फायदेशीर ठरतं. Number 2, olive oil. हो, ऑलिव्ह ऑइलमुळे तुमची घोरण्याची समस्या कमी होण्यास मदत होते. ऑलिव्ह ऑइलने तुम्ही नाक साफ केल्यास तुम्हाला श्वास घेण्यास सोपं होईल. त्यामुळे रोज रात्री झोपण्यापूर्वी ऑलिव्ह ऑइलचे 2-3 थेंब नाकात घाला आणि मग झोपा. यामुळे तुम्हाला श्वास घेण्यात मदत होईल. नंबर 3, देशी तूप. तज्ज्ञानुसार नाक साफ नसल्यास तुम्हाला घोरण्याची समस्या असू शकते. त्यामुळे नाक साफ असणे फार गरजेचं आहे. त्यामुळे रोज झोपण्यापूर्वी देशी तूप जरा कोमट गरम करा आणि ते नाकात टाका. यामुळे घोरण्याची समस्या कमी होईल. नंबर 4, लसूण. घोरण्याच्या समस्येवर लसूण हे रामबाण उपाय आहे. लसूणाचं सेवन केल्यामुळे तुम्ही घोरण्याच्या समस्येपासून मुक्त मिळू शकता. त्यामुळं रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत 2 ते 3 लसूण खात जा. नंबर 5, पुदिना. पुदिन्याचाही खूप फायदा आहे. पुदिनाला पाण्यामध्ये उकळा, त्यानंतर हे पाणी कोमट झाल्यावर त्याने गुळण्या करा. अगदी हे पाणी प्यायला तरी याचा खूप खूप फायदा तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे रोज रात्री हा उपाय केल्यास काही दिवसांनी तुमची घोरण्याची समस्या कमी होईल. नंबर 6, हळद आणि मध. रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात 1 चम्मच हळद आणि 1 चमचा मध याचं सेवन करा. रोज काही दिवस हे केल्याने तुमची घोरण्याची समस्या कमी होईल. नंबर 7, वेलची पावडर. हो, रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात वेलची पावडर टाकून ते पाणी प्या. याचाही खूप फायदा होतो. आरोग्य संदर्भात कुठलीही समस्या असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. आरोग्याची कुठलीही समस्या ही एखाद्या आजाराचं लक्षण असू शकते. त्यामुळे आपल्या फॅमिली डॉक्टरला त्या संदर्भात नक्की सांगा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.